मराठा आणि ओबीसी या दोन जातींमधलं राजकारण आपल्याला राजकीय हिताचं ठरेल म्हणून त्यांना दोघांनाही चुचकरण्याचं काम गेले काही वर्ष चालू आहे अध्यक्ष महोदय याच्यातनं निकाल काय लागणार होता काय लागेल याबद्दल मला बोलायचं नाही पण अध्यक्ष महोदय जे सामाजिक स्वास्थ्य महाराष्ट्राने जपले होते एक पुरोगमित्वाची चादर ओढून महाराष्ट्र उभेच बसला होता ती पुरोगम चादर या निमित्ताने फाटली बारा बलुतेदार ही व्यवस्था गावागावामध्ये अनेक वर्षांपासून आहे हेच आपलं समाज जीवन आहे हीच आपली समाज व्यवस्था आहे आणि हीच महाराष्ट्राची ओळख आहे त्यांच्यामध्ये कधीही वैमनस्य नव्हतं गावगाळ्या एक एकत्र सगळ्या जाती जमाती एकत्र ओढत होत्या पण आता प्रत्येकाकडे संशयाने बघण्याची एक नवीन पद्धत सुरू झाली आहे आणि त्याला जबाबदारी शासन आहे अध्यक्ष महाराष्ट्रात कधीही घडलं नव्हतं अध्यक्ष जे काही चालीरीती आहेत त्या बघातल्या बघितल्यानंतर ह्यांच्या वागण्याबद्दल आणि ह्यांच्या मनातल्या वर्ण वर्चस्वाबद्दल शंका येते अध्यक्ष मोदय मध्यंतरी त्यांच्या एका मंत्र्यांनी जाहीर केलं की के आम्ही मनुस्मृती चे काही चार श्लोक हे पाठ्यपुस्तकात घेत आहोत डिसेंबर पंचवीस एकोणीसशे सत्तावीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चातुर्वर्ण्याचा जन्मदाता हा मनु आहे असं म्हणत मनुस्मृतीचं दहन महार येथे केलं त्याच्या मागे एक वैचारिक भूमिका होती की हजारो वर्ष ज्या चातुर्वर्ण व्यवस्थाने पूर्ण भारतातल्या समाज व्यवस्थेचं वाटोळ केलं ती समाज व्यवस्था धुळीस मिळाली पाहिजे आणि मग त्यांनी शपथ घेतली की मनुस्मृतीचं बस्तान हे महा देशातनं गुंडाळावं हो लागित नशिबाचा भाग असा की संविधान समितीचा अध्यक्ष गांधीजींनी आणि नेहरूजींनी ठरवून बाबासाहेब आंबेडकरांना दिलं आणि जो माणूस शोषितांचा सर्वात मोठ प्रतिनिधित्व करू शकतो ज्याची ओळख शाहू महाराजांना झाली त्या माणसाच्या हातात संविधान लिहिण्याचं काम दिलं पाहिजे हे नेहरूंचं आणि ने गांधींचा जो निर्णय होता तो या देशाला आशीर्वाद ठरला आणि एक हस्तलिखित स्वच्छ संविधान जगायला समोर आणलं ज्याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन म्हणजेच भेदभावाला कुठेही वाव ठेवला नाही न्याय हा सगळ्यांना समान आहे स्त्री असो अथवा पुरुष समाज व्यवस्थेमधील चातुर्ण व्यवस्थेविरुद्ध जेवढे बाबासाहेब आंबेडकर होते एवढेच मोठे ते स्त्री स्वातंत्र्याचे समर्थक होते आणि अध्यक्ष मोदय मनुस्मृती काय सांगतो अध्यक्ष मोदय हे मी ऐतिहासिक पुस्तक या ठिकाणी घेऊन आलेलो आहे नरहर कुरुंदकर यांनी पूर्ण मनुस्मृतीचं विश्लेषण केलंय ते म्हणतात स्त्री जातीचाच म्हणू हा विरोधक आहे कोणत्याही वर्णातील स्त्री असो मलुला तिचे स्त्री दास्य स्त्रीचे दास्य अभिप्रेत आहे पुरुषांना दूषित करणे म्हणजे पवित्र असणाऱ्या पुरुषांच्या ठिकाणी अपवित्रता व दोष निर्माण करणे हा स्त्रियांचा स्वभाव आहे असं मनु सांगतो मनुचा पान दोन एक म्हणजे सेकंड मनुस्मृती मधला पुरुष विद्वान असो की अविद्वान त्याला बिगडवण्याचे सामर्थ्य हे फक्त स्त्रीमध्ये असतं आई बहीण मुलगी कोणी असो पुरुषाने तिच्याशी एकांतात बोलू नये त्याच्यास एकांतात राहू नये मनुची भूमिका ती ही की स्त्रीचा स्वभाव पुरुषांना बिघडवण्याचा आहे मनुची भूमिका ही स्त्रीचा स्वभाव पुरुषांना बिघडवण्याची आहे म्हणून बहीण भावाला मुलगी बापाला आई आपल्या मुलीला दूषित करील तेव्हा पुरुषाने सावधान राहिले पाहिजे स्त्रियांच्या बाबतीत मात्र त्यांचे मत असे कि कोणत्याही वर्णीची वर्णाची व्याभिचारणी स्त्री ठार करावी अध्यक्ष मोदय ते पुढे म्हणतात तो फक्त स्त्रीचं महत्व मान्य करत नाही स्त्री मग ती कोणत्याही वर्णाची असो तिची किंमत घोड्याच्या जीना इतकीही नाही अध्यक्ष मोदय ते पुढे म्हणतात मनु मनुदृष्ट्या स्त्री रजस्वला आली किती शुद्ध होते या भूमिकेचा नेमका अर्थ आहे काय मनुचे मत असे आहे की जर एखाद्या स्त्रीचे मन दुसऱ्या पुरुषावर गेले तर स्त्री मनोदृष्ट झालेली असते शरीराचा संबंध आला नाही पण मनाचा जरी संबंध आला तर रजस्वला होताच ती सुद्धा शुद्ध होते अध्यक्ष मोदय मनुन, मनुने जनावरांच्या सह स्त्रियांचा विचार केला आहे अध्यक्ष मध्ये ते पुढे असं म्हणतात आधी अध्यक्ष का का वाचू नक मग तुम्ही सांगा ना मी माझं माझं भाषण करतोय तुम्ही ऐकू नका या यादी सर्व पशुंच्या उल्लेख आहे स्त्रीचे तोंड नित्य शुद्ध समजवायचे मधूच्या मते नवरा स्वच्छाचारी व दृष्ट असला तरी स्त्रीनी त्याची विचारपूर्वक सेवा केली पाहिजे अध्यक्ष मोदे मनु अनेकदा स्त्रियांचा व शुद्धांचा एकत्र उल्लेख करतो असे मनुचे अस्पृश्यांचे अवमान करणारे अव्हेलना करणारे खूप लिहिले आहे आणि म्हणूनच या देशामध्ये मनुस्मृतीला कधीही मान्यता मिळाली नाही अध्यक्ष मध्ये मी हे सगळे सांगण्याचे कारण आहे की मनु हा अत्यंत स्त्रीविरोधी होता आणि आज आपल्या माहितीसाठी सांगतो गोगावले साहेब की दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीच्या लॉ कोर्स मध्ये मनुस्मृती हा कायदा म्हणून शिकवावा असं विधेयक आलं होत आणि <स्वारी> माझी हरकत आहे की सन्माननीय